खानदेशातील ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे हे एक अजब रसायन आहेत. रोखठोक स्वभाव, मनात आलेलं तोंडावर बोलून मोकळं होणारे परखड नेते म्हणून त्यांची ओळख आहे. आयुष्यभर भाजपात संघर्ष करून पक्ष वाढवला, स्वतःलाही आमदार मंत्रीपद मिळवली, सुनेला खासदार केलं, पण भोसरीतील भूखंड प्रकरणानं त्यांच्या कारकिर्दीला ब्रेक लागला. यातूनच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी खडसेंचे मतभेद झाले व ते भाजपातून बाहेर पडून Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीत गेले. या काळात खडसेंनी फडणवीसांवर व गिरीश महाजनांवर खूप तोंड सुख घेतलं. पण आता भाजपला पुन्हा मिळालेली सत्ता व राष्ट्रवादीची झालेली अपरिमित हानी या कारणामुळे खडसेंनी भूमिका बदलल्याचं दिसलं. देवेंद्र फडणवीस आपले शत्रू नाहीत असं जाहीर वक्तव्य करून त्यांनी नव्या मुख्यमंत्र्यांशी जुळवून घेण्याची तयारी दर्शवली आहे. काय आहे यामागचं राजकारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. प्रमोद महाजन, gopinath munde, नितीन गडकरी यांसारख्या दिग्गज नेत्यांसोबत सुमारे 40 वर्ष काम करून एकनाथ खडसे यांनी भाजप महाराष्ट्रात वाढवला. विशेषतः खानदेशात या पक्षाचा विस्तार करण्यात नाथाभाऊंचा सिंहाचा वाटा होता. मुक्ताईनगर या मतदारसंघातून नाथाभाऊ तब्बल 6 वेळा निवडून आले होते. 1995 मध्ये सर्वप्रथम युतीचं सरकार आलं तेव्हा भाजपनं त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा मान मिळाला होता. नंतरही विरोधी पक्षात असतानाही त्यांना मानाचं स्थान मिळत गेलं. 2009 ते 14 या काळात खडसे विधानसभेत विरोधी पक्ष नेते होते. आजचा विरोधी पक्ष नेता उद्याचा मुख्यमंत्री असतो अशी साधारण राजकारणात पूर्वी प्रथा होती. त्यामुळे 2014 मध्ये जेव्हा राज्यात पुन्हा युतीचं सरकार आलं व भाजपला मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तेव्हा ज्येष्ठत्वाच्या निकषावर आपलं नाव पुढे केलं जाईल अशी खडसेंना आशा होती. मात्र भाजप श्रेष्ठींनी देवेंद्र फडणवीस यांना संधी दिली, त्यामुळे खडसे नाराज झाले होते. पण इच्छा नसतानाही ज्युनियर फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात महसूल मंत्री पदावर खडसेंना काम करावं लागलं. ही खदखद खडसे कधी पक्षाच्या बैठकींमधून तर कधी मंत्रिमंडळांच्या बैठकीतून अप्रत्यक्ष व्यक्त करू लागले. नूतन मुख्यमंत्री फडणवीस यांना मात्र ही अडचण वाटू लागली. दरम्यानच्या काळात भोसरी भूखंड घोटाळ्यात खडसे यांचं नाव आल्याची संधी साधून फडणवीस यांनी त्यांना आपल्या मंत्रिमंडळातून डच्चू दिला. ही बाब खडसेंच्या खूप जिव्हारी लागली. आरोप असलेले अनेक नेते मंत्रिपदावर कायम राहिल्याची उदाहरणं देऊन त्यांनी आपलं मंत्रिपद वाचवण्यासाठी हायकमांडपर्यंत प्रयत्न केला, पण ते शक्य झालं नाही. तेव्हापासून खडसे यांच्या मनात फडणवीसांविषयी अढी होती. फडणवीस यांचं सरकार 5 वर्ष चाललं. दरम्यानच्या काळात चौकशी समितीनं खडसेंना क्लीन चिटही दिली, पण तरीही 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं मुक्ताईनगरमधून एकनाथ खडसे यांचं तिकीट कापलं. ज्या माणसानं 30 वर्ष मुक्ताईनगरचं नेतृत्व केलं त्यांनाच तिकीट नाकारण्याचं धाडस फडणवीस कसं काय करू शकतात हा खडसेंचा प्रश्न होता.
त्यांनी तेव्हाही बराच थयथयाट केला, पण त्याचा उपयोग झाला नाही. खडसेंच्या कन्या रोहिणी खडसे यांना तिथं तिकीट देऊन भाजपनं पॅचअप करण्याचा प्रयत्न केला, पण शिवसेनेचे बंडखोर उमेदवार चंद्रकांत पाटील यांच्याकडून रोहिणी यांचा पराभव झाला. हे दुःखही खडसे पचवू शकले नाहीत. मग फडणवीसांचे निकटवर्तीय व खडसेंचे जळगावातीलच पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी गिरीश महाजनांवर खडसेंनी या पराभवाचं खापर फोडलं. महाजनांनी चंद्रकांत पाटील यांना मदत केल्यामुळे रोहिणीचा पराभव झाला असं खडसे समर्थकांचं म्हणणं होतं. ही बाब नाथाभाऊंनी हायकमांडपर्यंत पोहोचवली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. महाजनांना फडणवीस पाठीशी घालत असल्याचा समज करून घेत खडसेंच्या मनात फडणवीसांविषयी द्वेष वाढत गेला. भाजप श्रेष्ठी ही आपल्या म्हणण्याला किंमत देत नाही हे लक्षात आल्यावर 2020 मध्ये खडसेंनी भाजपमधील 40 वर्षांच्या प्रवासाला पूर्ण विराम देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेची आमदारकी दिली. अशा रीतीनं 2020 ते 24 पर्यंत खडसेंनी शरद पवारांच्या पक्षात काम सुरू केलं, पण ते कधी तिथं रमले नाहीत. राष्ट्रवादीच्या मेळाव्यात भाषण करताना अधूनमधून त्यांच्या तोंडी भाजपचं नाव यायचं. यावरून नाथाभाऊंच्या रक्तात भाजप किती भिनलेलं होतं याची प्रचिती येते. 2024च्या लोकसभेपूर्वी नाथाभाऊंनी पुन्हा भाजपात येण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यांच्या सुनबाई रक्षा खडसे 2 वेळा भाजपच्या खासदार झाल्या होत्या. आता त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळावी यासाठी खडसेंनी आपले जुने संबंध वापरून थेट केंद्रीय नेतृत्वाला गळ घातली. श्रेष्ठींनी खडसेंची बाजू मान्य करत त्यांना भाजपात घेण्याची तयारी दर्शवली. रक्षा खडसे यांना तिसऱ्यांदा रावेरमधून उमेदवारीही दिली. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत आपला भाजप प्रवेश दिल्लीत झालाय. आता जळगावात मोठा सोहळा करून तो जाहीर करू असं खडसे वारंवार सांगायचे, पण प्रदेश भाजपमधील जोडगोळी फडणवीस व महाजन यांनी त्यांचा प्रवेश होऊ दिला नसल्याचं खडसे समर्थकांचं म्हणणं आहे. दरम्यानच्या काळात लोकसभेत रक्षा खडसेंचा नाथाभाऊंनी प्रचार केला, त्या तिसऱ्यांदा निवडूनही आल्या. मोदी सरकारमध्ये त्यांना मंत्रिपदही मिळालंय. या सर्व संकेतांवरून भाजपची आता खडसेंवरील नाराजी दूर झाली. लवकरच ते पक्षात परत येतील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण विधानसभेचे पडघम वाजू लागले तरी भाजप काही त्यांना प्रवेश देण्याचं नाव घेत नव्हतं. दरम्यानच्या काळात खडसेंसोबत राष्ट्रवादीत गेलेल्या त्यांच्या कन्या रोहिणी या काही आता भाजपात येण्यास उत्सुक नव्हत्या. आपण शरद पवारांसोबतच काम करू असा मनोदय त्यांनी बोलून दाखवला. त्यामुळे खडसेंची अडचण झाली, पण तरीही ते भाजपात येण्यास तयार झाले. मात्र फडणवीस महाजनांनी त्यांची वाट रोखली. अखेर विधानसभापूर्वी काहीतरी भूमिका घ्यावीच लागेल हे लक्षात आल्यानं खडसेंनी पुन्हा शरद पवार गटाचा मार्ग धरला. भाजपच्या उंबरठ्यावर जाऊनही तिथं खडसेंची कोंडी होते याकडे शरद पवारांचं लक्ष होतंच. म्हणूनच खडसेंनी विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा देऊनही शरद पवारांनी तो स्वीकारला नव्हता. अखेर विधानसभेपूर्वी खडसे पुन्हा शरद पवारांच्या गोटात परतले. त्यांच्या कन्या रोहिणींनी पुन्हा मुक्ताईनगरमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवली, पण त्या दुसऱ्यांदाही पराभूत झाल्या. खडसेंसाठी हा धक्काच होता. राज्यात भाजपला जे भरीव यश मिळालं व देवेंद्र फडणवीस दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, हे पाहून आता फडणवीसांशी वैर घेण्यात काहीही अर्थ नसल्याचं खडसेंच्या लक्षात आलं आहे. त्यामुळेच अलीकडेच त्यांनी फडणवीसांबाबत केलेलं वक्तव्य चर्चेत आलं आहे. ते म्हणाले, फडणवीस यांच्याशी आपलं केवळ तात्विक मतभेद होते आणि आहेत. व्यक्तिगत वैर कधीच नव्हतं. भूतकाळात जे काही घडलं ते राजकीय परिस्थितीमुळे. आजच्या परिस्थितीत राजकारणातील वैरभाव कायम ठेवून चालत नाही. आम्ही भारत पाकिस्तान सारखे शत्रू नाही आहोत. आम्ही एकमेकांशी बोलतो, चर्चा करतो. विरोधी पक्षाची भूमिका असेल तेव्हा ती प्रामाणिकपणे मांडतो. यात व्यक्तिगत शत्रुत्वाचा प्रश्न कधीच नव्हता. भूतकाळात घडलेल्या गोष्टी राजकीय होत्या, व्यक्तिगत नव्हत्या. त्यामुळे सध्याच्या राजकीय समीकरणांमध्ये फडणवीस आणि आपल्यात संवाद राहील, असंही खडसेंनी स्पष्ट केलंय. एकूणच नाथाभाऊंची बदललेल्या भूमिकेतून त्यांच्या मनात भाजपप्रती असलेलं प्रेम व फडणवीसांशी जुळवून घेण्याची तयारी असल्याचं दिसून आलं. आपल्या सुनबाई तर केंद्रात मंत्री झाल्या, पण मुलगी रोहिणी यांच्या राजकीय करिअरबाबत नाथाभाऊंना चिंता आहे. कदाचित ती भाजपसोबत गेल्यानंच दूर होऊ शकते असा विश्वास त्यांना वाटत असावा, म्हणूनच त्यांना पुन्हा फडणवीसांविषयी ममत्व आलं असेल अशी शक्यता आता वर्तवली जाते आहे.